नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ प्रत्येक बांधकाम कामगारासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या योजनेत नोंदणी केली असेल किंवा करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शासनाने या योजनेत काही महत्त्वाचे बदल आणि नवीन नियम आणले आहे. या बदलामुळे अनेक कामगारांना नवीन कागदपत्रे जमा करावी लागणार आहे, नाहीतर तुम्हाला मिळणारा लाभ थांबला जाऊ शकतो. तर चला मग पाहूया हे नवीन नियम आणि कोणती कागदपत्रे आता आवश्यक आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो बांधकाम कामगारांना या योजनेमुळे खूप मोठा फायदा होतो आणि अनेक वेळा माहिती अभावी काही कामगारांना योजनेचा लाभ घेता येत नाही. आता शासनाने योजनेमध्ये काही अपडेट आणले आहे, जे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नवीन नियमानुसार आता काय करावे लागणार? नोंदणीची प्रक्रिया. जुन्या नोंदणीमध्ये काही त्रुटी आढळल्या असतील तर त्या दुरुस्त करून घेण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहे. आता तुमची नोंदणी दरवर्षी रिन्यू करणे अधिक सोपे झाले आहे, पण त्यासाठी काही नवीन अटी आहे. जर तुम्ही तीन वर्षापेक्षा जास्त काळ नोंदणी रिन्यू केली नसेल तर तुम्हाला पुन्हा नव्याने नोंदणी करावी लागू शकते. बँक खात्याची माहिती. आता तुमच्या बँक खात्याची माहिती आधार कार्डसोबत लिंक असणे अनिवार्य आहे. जर तुमच्या आधार कार्डला बँक खाते जोडलेले नसेल तर तुमचे पैसे खात्यात जमा होणार नाही, त्यामुळे हे काम लवकरात लवकर करा. नवीन आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो, नोंदणी आणि लाभासाठी ही कागदपत्रे आता अत्यंत आवश्यक आहे. याची यादी नीट लिहून घ्या. एक, आधार कार्ड. हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. तुमच्या आधार कार्डवर नाव, पत्ता आणि जन्मतारीख अचूक असणे आवश्यक आहे. पॅन कार्ड. आता नोंदणीसाठी पॅन कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. बँक पासबुकची प्रत. तुमच्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, ज्यामध्ये तुमचं खाते क्रमांक आणि I F C code स्पष्ट दिसत असेल, ते खाते तुमच्या आधार कार्डची लिंक जोडलेले असावे अनिवार्य आहे. काम केल्याचा दाखला. मागील नव्वद दिवसामध्ये तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम केले असल्याचा दाखला. हा दाखला तुम्ही ज्या ठिकाणी काम केले आहे त्या ठिकाणच्या मुकादम, ठेकेदार किंवा कंत्राटदार त्यांच्याकडून घेऊ शकता. पासपोर्ट आकाराचे फोटो. तुमच्या अलीकडील पासपोर्ट आकाराचे फोटो लागतील. या योजनेची माहिती कोणत्या वेबसाईटवर घ्याल? मित्रांनो, सर्व अधिकृत आणि अचूक माहिती तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. वेबसाईटचं नाव आहे mahaconstruction dot mahabocw dot in. He वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या नोंदणीची स्थिती पाहू शकतात, नवीन योजनेची माहिती घेऊ शकतात आणि अर्ज कसा करायचा याची माहिती मिळू शकतात. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेत ही काही नवीन आणि महत्त्वाचे नियम आले आहे. हे नियम पाळले तर तुम्हाला या योजनेचा संपूर्ण लाभ मिळेल. आजच तुमची कागदपत्रे तपासा आणि जर काही बदल करायचे असतील तर ते करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि इतर बांधकाम कामगारांना नक्की शेअर करा. चला तर मग लवकर भेटूया तुमच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.